नमस्कार. जानकी खूपच चिडचिड करत असते, कारण सारंगचा खरा स्वभाव जानकीसमोर आलेला असतो. त्यामुळे जानकी खूपच आरडाओरडा करत. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर सारंग भाऊजी, तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण एक नंबरचे विश्वासघातकी निघालात. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती सारंग भाऊजी. तुम्ही जो खोटेपणा केलायत ना, त्या खोटेपणाला मी कधीच तुम्हाला साथ देणार नाही. सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात, तुम्ही मुद्दामून हे सगळं ढोंग केलं, कारण तुमची अशी इच्छा होती की ऐश्वर्याला या घरात मानात आणायचं, या घराची परत एकदा वाताहत करायला लावायची. सारंग भाऊजी, तुम्ही जेवढे साधे भोळे दिसता ना, तेवढे तुम्ही साधे भोळे नाही आहात. सारंग भाऊजी, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी अजिबात बोलायची इच्छा नाही. त्यावेळेला लगेच सुमित्राला जानकी बोलते, खरं सांगायचं तर आई, तुम्हाला एक सांगू का? प्लीज I, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, पण तुमचा विश्वास माझ्यावरती पाहिजे. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं माझा तुझ्यावरती कायम विश्वास आहे, तू फक्त बोल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई तुमचा जर का माझ्यावरती विश्वास असेल ना तर प्लीज आजींना घराबाहेर काढा, कारण या सगळ्या गोष्टींशी जर का मूळ कोण असेल ना तर आजी आहे. आजीला प्रत्येक वेळेला या ऐश्वर्याबद्दल प्रेम असतं. प्रत्येक वेळेला आजी आमच्या सगळ्यांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. मला खरंच आजींचं हे वागणं अजिबात पटत नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीच आवडत नाही आहेत. काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी, तू या घरातून आजीला काय कुणालाच बाहेर काढू शकत नाहीस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुम्ही विसरताय का, तुम्ही या घरात राहताय आणि हे घर कुणाचं आहे तर ऋषिकेश पार्वती रणदिवे यांचं. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती दादागिरी करायचं नाही. मी तुम्हाला एका झटक्यात या घरातून बाहेर काढू शकते. माझ्या नादाला लागायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर तुमची काय अवस्था होईल ना ते तुम्हालाच कळणार नाही. तुम्ही प्लीज माझ्यापासून लांबच राहा. तेव्हा मात्र सारंग चांगलाच तोंडघशी आपटलेला असतो. त्यावेळेला आजी सुमित्राला बोलते, सुमित्रा तुझी ही सून माझा अपमान करते. खरं सांगायचं तर तुझ्या या सुनेला मला बोलण्याचा अधिकारच नाही. कोण समजते कोण तुझी ही सून मला? खरं सांगायचं तर सुमित्रा, आई आहे ना मी तुझी, मग तू माझी बाजू का घेत नाही आहेस? त्यावेळेला सुमित्रा बोलते, बाजू आणि कुणाची? तुझी? अगं कशी घेऊ तुझी बाजू, तूच सांग ना.
या घराला उद्ध्वस्त करण्यासाठी तू या ऐश्वर्याची साथ घेतेस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं काय बोलतेस तू? या घराला उद्ध्वस्त करण्याचा कधीच माझा हेतू नव्हता. तेव्हा लगेच जानकी बोलते, त्यांचा हेतू तसा नव्हताच, त्यांना कधीच कधीच आम्हाला या घरातून बाहेर काढायचं होतं, बरोबर ना? त्यावेळेला आजी बोलते, हो, कारण तुम्ही सावत्र आहात. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, आई आवाज खाली, हे अशा पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाही आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही. प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील आणि मला हे चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुमित्रा चांगली चिडलेली असते आणि सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा बोलते, बस झालं आई, कुणाला सावत्र बोलतेस, ऋषिकेश आणि जानकीला? अगं ती दोघं तर या घराला धरून आहेत, म्हणून तर हे घर अगदी छान प्रकारे चाललंय. अगं अशा वेळेस तू उलट जानकीच्या बाजूने उभं राहायला पाहिजेस, पण तुझं काय चाललंय? तू तर लवकरात लवकर स्वतःचाच विचार करतेस, म्हणजे तुझ्या नातवंडांना कसं काय सगळं मिळेल याचा विचार करतेस. आई प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझी ही गोष्ट मला अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला आजी बोलते, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट सांगू का, मला या गोष्टीचा अजिबात त्रास होत नाही आणि खरं सांगायचं तर मला एक गोष्ट क्लिअरच करायची आहे, तू जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतेस. या ऐश्वर्याला पाठीशी घालायचंय ना तुला, घाल, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, ऐश्वर्याला पाठीशी घालायचं असेल तर या घरात तुला जागा नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई मला माफ करा, पण या वेळेला मी आजींना माफ करणार नाही. या वेळेला आजी या घरातून निघून गेल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि ती जानकीला बोलते, तू मला या घरातून बाहेर काढणार? त्यावेळेला जानकी बोलते, हो, कारण हे घर माझ्या नवऱ्याचं आहे आणि माझ्या या घरात कुणी राहायचं आणि कुणी नाही याचा विचार मी करणार. माझ्या घराला दृष्ट लावणारी लोकं मला या घरातच नको आहेत, मुळात मला त्यांची तोंडच बघायची नाहीत. लवकरात लवकर इथून चालतं पड आणि तुझं थोबाड घ्या आणि इथनं निघा. आणि स्वतः जानकी आजीचं सामान आणून बाहेर फेकते आणि आजीचा हाताला धरून जानकी तिला बाहेर काढते आणि तिला म्हणते, आजपर्यंत मी तुम्हाला पाठीशी घातलं, तुमच्या पाठीशी अगदी ठामपणे उभं राहिली, पण आता नाही, आता मला तुमच्या पाठीशी अजिबात उभं राहायचं नाही. आत्ताच्या आता तुम्ही इथून चालती पडा आणि तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. सारंग भाऊजी, ऐश्वर्या चल निघ, तुला काय वाटलं तू सारंग भाऊजींच्या हाताला धरशील आणि तू या घरात येशील तर अजिबात नाही. या घरात तुला घ्यायचं की नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे आणि तुला मला या घरात घ्यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, आई तुला काही बोलायचं आहे की नाही, की तुला सुद्धा आम्हाला या घरातून बाहेरच काढायचं आहे? तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग अरे माझ्या हातात काही नाही आहे. खरं सांगायचं तर माझ्या हातात काही असतं तर मग मी तुला सांगितलं असतं ना. सारंग अरे जरा तू विचार कर, माझ्या हातात काहीच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुम्ही सगळ्यांनीच जर का ठरवलंय की मला या घरातून बाहेर काढायचं तर मला तुमच्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही. आई शेवटी तू दाखवलंसच. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, काय दाखवलं सारंग? अरे आजपर्यंत मी तुझ्या पाठीशी उभं राहिली, पण तू काय केलंस? तू माझा विश्वासघात केलास आणि तू माझा विश्वासघात करून तू मात्र या घरात राहायला बघतोयस. सारंग आत्ताच्या आत्ता तू आजीला घे आणि इथून चालता पड आणि तुझ्या या बायकोला सुद्धा घेऊन जा, परत तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच बावचळतो आणि मोठ्याने बोलतो, आई अगं काय बोलतेस तू? पण शेवटी जानकीने तिघांनाही घराबाहेर काढलेलं असतं आणि जानकीने त्यांची चांगलीच नाचक्की केलेली असते. तेव्हा मात्र ऐश्वर्याचा प्लॅन फसलेला असतो आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता काही शिल्लक राहिलं नाही, आता सगळ्याच गोष्टी संपल्या. तेव्हा मात्र जानकी बोलते, हरलीस ना, निघ आता इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने जो निर्णय घेतला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.